हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण चुलीवर भाकरी करणार आहोत. त्यासाठी चूल पेटवून घेतलेली आहे. वरण भाकरी चुलीवरच्या करणार आहोत. चूल पेटवली, आता आपण चुलीवर तवा ठेवून घेऊ. तवा गरम होते तोपर्यंत पीठ पण करून घेऊ चुरून. हे बा आपण ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण चुरून घेऊ. छोट्या छोट्या दोन चार भाकरी होत्यात. हे पहा, मस्तपैकी आपण भाकरीचा उंडा तयार करून घेतलेला आहे. आता आपण भाकरीपुरता छोटासा उंडा काढून घेत, एवढं पीठ साईडला ठेवून देऊ. हे पहा, असं करून घेऊ. हे पहा, चुलीवर ची भाकर आहे. हे पहा, आता आपली भाकर थापून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊ. हे पहा, तव्यावर टाकून पाणी लावून घेतलेलं आहे.
हे पहा, भाकरीला पलटी देऊन घेऊच. हे बाजू भाजून घेऊत. हे पहा, आपली भाकर मस्त भाजलेली आहे, किती छान कडक. आता हे पण ही भाकर काढून घेऊच. बा आपली भाकर आणि वरण कांदा तयार आहे. खूप छान लागते गरम गरम भाकरी आणि गरम वरण. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता कुठून नाही यूट्यूब फॅमिली कमेंटमध्ये सांगा. आमच्याजवळ मंदिर आहे, मंदिरावरची आरती चालू आहे. कोण्या शहरातून कोण्या गावातून सा व्हिडिओ पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.